सगळ्या मुद्द्यांना आपण हळूहळू चर्चा करूयात.
हो दादा.
प्रथमतः लाईव्ह मध्ये असलेल्या माझ्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं मनापासून स्वागत करतो मी. कोण कोण कोणकोणत्या जिल्ह्यामधून जोडलेलं आहेत हे जर आम्हाला कळलं तर थोडंसं अधिक बरं वाटेल.
हा.
आपल्याला जर शक्य असेल तर आपण अमोल गोरे सर आहेत, संदीप नागरे सर आहेत, मनीष मेंढाळे सर आहेत, पवन दादा आहेत, सौरभ दादा, विष्णू दादा, अमोल दादा, अश्विनीताई, विद्याताई, DDR, Shaikh Amar, Vinay Patil, Manisha, Balaji, Vishnu, Rohit, Saurabh, Jeevan, Manoranjan, Kritika, Raj, Saurabh, Nikhil, Zameer, Sachin, Vinay, Manisha, Rahul, Suraj, Kapil, Sachin Chavan, Kritika, Saurabh, सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
खाली जाऊ. पुढे काय?
दीक्षिता, पौळ, ईश्वर, गणपती, विजय दादा, अश्विनीताई, प्रणव दादा, सर्वांचं मनापासून स्वागत आहे. प्रशांत दादा आहेत अकोल्यावरून, दादा पंकज, जयेश, भाग्यश्री, प्रमोद, पंकज क्रिएशन, शेख दादा आहेत आमचे, वाववीरा आहे, अमोल दादा आहे. संपूर्ण जिल्ह्यामधल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. ज्या नेतृत्वाची आपण आतुरतेने वाट बघत होतो, आदरणीय तुकाराम बाबा आपल्यासोबत जोडलेले आहेत.
1 लाख प्रश्न.
बाबांशी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. एकंदरीत नेमकं दिवसभरामध्ये काय झालेलं आहे.
सर सर सर, 1,34,000 1,34,000चा प्रश्न, 387 लोक लाईव्ह.
हो बाबा, मला काय वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना सोबत का बरं घेतला असेल?
गाडी
तर ते मुठभर हा शब्द का बरं वापरला जात असेल इतिहासामध्ये, ते मला सध्याची परिस्थिती पाहून लक्षात येतं. एक कमेंट आहे, बाबा गुळाचा चहा घ्यावा.
काय खरं नाही, थकले हो, ते कंटाळा आलाय खूप. दाखवा तिथं रस्ता तो मॅप लावून त्याला लावून बघ ना, लावून बस.
संजय दादांचा प्रश्न आहे, बाबा तब्येत कशी आहे तुमची?
काम होईपर्यंत प्रश्न विचारायचा नाही, तब्येत नाही विचारायची. काम झाल्यानंतर तब्येत, मग झोपायचं, जेवण करून मग निवांत झोपायचं, सगळ्याला कामाला लावायचं मग झोपायचं.
पवन सर म्हणतात जेवढे आहेत तेवढे लाखाला भारी आहेत.
हो, त्यात काय मात्र शंका नाही, पण सरकारपाशी लागणार ना दादा संख्याबळ.
बरोबर, आवश्यक आहे, दखल घेण्यासाठी आवश्यक आहे.
कुठलं आपलं?
कारण की आपण जर सरकारला म्हणलं की आम्ही एक प्रशिक्षणार्थी लाख प्रशिक्षणार्थी असं जर म्हटलं तर सरकार आपल्याला म्हणेल की ठीक आहे, मग एक प्रशिक्षणार्थी लाख प्रशिक्षणार्थी आहे तर त्या लाख प्रशिक्षणार्थी बांधवांना एक एक रुपया कमवायला लावा, एका एका प्रशिक्षणार्थीला लाख रुपये तर महिना तसंच पडून राहणार.
हा, अवघड काम आहे.
सरकारनं असं चॉकलेट देऊ नये आपल्या हाती.
परभणी गुळाचा चहा घ्या. ओके, घेऊ. नक्की घेतो माऊली. बाबा स्वतःची काळजी घ्या. कशी घ्यायची काळजी आता गाडीत?
बाबा, काय वातावरण आहे एकंदरीत असं, म्हणजे आज आपण सकाळी सकाळी गेल्याच्या नंतर कोणाकोणाची भेट झाली आणि एकंदरीत किती वाजता हे कन्फर्म झालं की आज शिंदे साहेब येणार नाही?
सगळ्यात पहिली गोष्ट, आम्ही सकाळी लवकर निघालो आणि टायमिंगमध्ये आम्ही मुंबईमध्ये पोहोचलो. आल्यानंतर सर्वप्रथम बाळासाहेब भवन या ठिकाणी आम्ही थांबलो. बराच वेळ त्या ठिकाणी माझ्यासोबत जिल्हाध्यक्ष माझ्यासोबत होते. त्यानंतर आज माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा विषय मार्गस्थ लागणार या दृष्टिकोनातून आपण सगळेजण त्याच मापाने आलतो. पण दुपारपर्यंत ते 1 वाजेपर्यंत येणार हे एकदम सूत्रां म्हणजे खात्रीशीर माहिती होती. पण एकंदरीत राजकारण समीकरण ह्या ठिकाणी थोडं बदल त्याला कुठेतरी दिसलं. वातावरण प्रत्येक मंत्र्यामध्ये एक वेगळं वातावरण त्या ठिकाणी बघायला भेटलं. त्यामुळं एक दिवस नाही, 2 दिवस नाही, अजून 2-3 दिवस ते इकडं येतील, नाही येणार.